नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यभरातील बंद असलेली सर्व मंदिरं आता खुली करण्याचा निर्णय राज्य सरकारनं जाहीर केला आहे. गेल्या सात महिन्यांपासून राज्यातली सर्व मंदिरं बंद होती. अखेर राज्य सरकारनं राज्यातली मंदिरं खुली करण्याचा निर्णय घेतला आहे. अनलॉक पाचमध्ये हॉटेल्स, रेस्टॉरंट, सिनेमागृह सुरू करण्यात आली होती. मंदिरं मात्र बंदच होती. अखेर मंदिरं भक्तांसाठी खुली होणार आहेत. मंदिरं खुली करण्याच्या मागणीसाठी गेल्या काही दिवसात राज्यात विविध आंदोलनं झाली होती. यानंतर अखेर मंदिरं खुली होत आहेत. कोरोना अद्याप संपलेला नाही, त्यामुळे मंदिर परिसरात योग्य ती खबरदारी घेणं आवश्यक आहे. मंदिरामध्ये मास्क घालणं बंधनकारक असल्याचं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी म्हटलंय. या संदर्भात नागरिकांना केलेल्या आवाहनात मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय पाहूयात. मुख्यमंत्री म्हणाले, दिवाळीचं मंगलपर्व सुरू आहे. प्रथेप्रमाणे अभ्यंग स्नान आणि नरकासुराचा वधही झाला. नरकासूर रूपी चिराटी फोडली असली तरी वर्षभर कोरोनारूपी नरकासुरानं घातलेला धुमाकूळ विसरता येणार नाही. हा राक्षसही हळूहळू थंड पडत असला तरी बेसावध राहून चालणार नाही. राज्यातील जनतेनं या काळात शिस्तीचं पालन केलं, त्यामुळेच इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राची स्थिती हाताबाहेर गेलेली नाही. महाराष्ट्रावर साधू संतांची, देवदेवतांची नेहमीच कृपा राहिली आहे. तरीही शिस्त आणि सावधगिरी म्हणून होळी, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, पंढरीची वारीसुद्धा झाली नाही. इतकंच नाही तर इतर धर्मियांनी सुद्धा ईद, माउंट मेरीसारख्या जत्रांच्या संदर्भात शिस्त पाळली. हा फक्त सरकारी आदेश नसून श्रींची इच्छा. या काळात देव आपल्यातच होते. आता पाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरांसह सर्व प्रार्थनास्थळं खुली करण्याचा निर्णय, उघडण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. मात्र नियम आणि शिस्तीचं काटेकोर पालन सगळ्यांना करावंच लागेल. मुख्य म्हणजे प्रत्यक्ष प्रार्थनागृहातील गर्दी टाळा आणि स्वतःबरोबरच इतरांचं रक्षण करा. हा फक्त सरकारी आदेश नसून ही श्रींची इच्छा समजा. मंदिरामध्ये चपला बाहेर काढून प्रवेश करायचा असतो, पण तोंडावरचा मास्क सक्तीचा आहे हे विसरू नका. मंदिरं उघडतील, इतर प्रार्थनास्थळं सुद्धा उघडतील. आपण शिस्त पाळली तरच देवाचे आशीर्वाद आपल्याला आणि महाराष्ट्राला मिळतील, असं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी म्हटलं आहे. देवस्थानं उघडण्याच्या निर्णयाचं भाविकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलंय. मंदिर प्रवेश मोकळा झाला असला तरी सुरक्षेची काळजी मात्र सर्वांनी काटेकोरपणे घेतली पाहिजे, असं राज्य सरकारनं स्पष्ट केलंय. या संदर्भात मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिराच्या परिसरात काही भाविकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
सोमवारपासून पाडव्यापासून सर्व मंदिरं जी आहेत, समाज मंदिरं जी आहेत ती सर्व खुली होणार आहेत भक्तांसाठी. त्यामुळे सगळे भाविक देखील खुश झालेले आहेत. बातमी आल्यानंतर काही भाविक तर आता सिद्धिविनायकच्या बाहेर आलेले आहेत, ते आता बाहेरून पाया पडत आहेत. सोमवारची ते वाट पाहत आहेत, कारण सोमवारी या सर्व भाविकांना गाभाऱ्यात जाऊन सुरक्षितपणे दर्शन देखील करता येणार आहेत. अनेक दिवसांपासून ते वाट पाहत होते. आपल्यासोबत काही भाविक आहेत. अखेर तो आदेश निघाला आहे, तो दिवस देखील नियोजित झालेला आहे. सोमवारी तुम्ही आता सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेरून पाया पडताय, सोमवारी तुम्हाला आतून दर्शन घेता येणार आहे, गाभाऱ्यात जाता येणार आहे. काय प्रतिक्रिया तुमची?
नाही, खरंच चांगली गोष्ट आहे. अं, बरेच महिने झाले अं, देऊळ बंद आहेत, कुठे जाता येत नाही. घरात आणि घरात अं, राहून ब- बसून लिटरली छापखान्यासारखे दिवस चाललेत, रिपिटेटिव्ह गोष्टी चालल्यात. आमचं बाळ चार महिन्याचं आहे, परमेश्वराच्या देवळात जायचं होतं पण ते अजून जाता येत नाही. खरंच बरं वाटतंय. आधी करू शकले असते पण ठीक आहे, आता जरी उशीर झाला, अं, काही पर्याय अं, नाही होता, त्याच्यामुळे आता आनंदाची गोष्ट आहे, खरंच बरं वाटतंय.
सुरक्षेचे सर्व नियम काटेकोरपणे पालन करूनच तुम्हाला बाप्पाचं दर्शन घेता येणार आहे.
नाही, खरं त्याची गरज आहे, कारण की दुसरा पर्याय नाही आहे. आपल्याला त्याचं भान ठेवूनच करायला लागेल, कारण की सध्या जी परिस्थिती आहे आणि जी संख्या वाढते आहे आज आजाराची, कोरोनाची, तर त्यामुळे औषध नसल्या कारणाने लोकांना काळजी घेणंच अं, दुसरा ऑप्शन त्याच्या त्या- त्या-
काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ताई, तुम्ही काय म्हणता? तुम्ही आता आपल्या बाळाला इथे घेऊन आलात, सिद्धी सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेरून तुम्ही दर्शन घेताय, पण सोमवारी मात्र तुम्हाला नक्कीच जाता येणार आहे बाप्पा.
खरंच खूप आनंद होईल जर चालू झालं तर, कारण की एवढे दिवस झाले फक्त दर्शन घेण्यासाठी आम्ही आतुर झालो.
तिकडे.